बातमी रायगडमधून. रायगडच्या कोळीवाड्यामध्ये होळीचा उत्साह पाहायला मिळतोय. उत्साही वातावरणामध्ये साजरी होळी होतीये. धाकटी होळी म्हणून याला नाव आहे आणि ठिकठिकाणच्या कोळीवाड्यामध्ये हे देखावे उभारलेले जात आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये होळी उत्सवाची धूम सुरू झालेली आहे आणि विशेषतः कोळीवाड्यांमध्ये अधिक उत्साह पाहायला मिळतोय. रात्री ठिकठिकाणच्या कोळीवाड्यामध्ये होळ्या ह्या सजवण्यात येतात आणि मुख्य होळीच्या आदल्या दिवशी धाकटी होळी साजरी करण्याची प्रथा आहे. महिलांनी सजून नटून होळीची मनोभावे पूजा अर्चा केली आहे. नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. महिला, पुरुष, लहान मुलं पारंपरिक वेशभूषा करून डीजेच्या तालावरती नाचत काही ठिकाणी देखावे देखील साकारण्यात आले आहेत. यावेळीच्या देखाव्यामध्ये छावा चित्रपटाची झलक देखील पाहायला मिळाली आणि कोळीवाड्यातील होळीचा आनंद घेण्यासाठी नागरिकांची देखील गर्दी पाहायला मिळते.
सणामध्ये खूप धमाल असते, मस्ती असते, सगळे आनंदी सण साजरे करतो. आमचा को- हा सण होली म्हणजे मोठा सण कोल्यांचा. सगळे कोली बोटी खाडीमध्ये येणार, सण एन्जॉय करणार. भये लोक, आमचे गडी लोक, मालक सगळे होलीचा सण मजानी आणि हौशेनी एकत्र आम्ही जॉईन आणि सण साजरा करतो.